नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. श्रावण विशेष 30 दिवस 30 दिव्य उपाय. उद्याचा सोमवार सातवा उपाय, तिळाच्या तेलाचा दिवा. वातींचा दिवा करोडपती होण्याचा गुप्त उपाय. श्रावण सोमवारची अचूक वेळ. लक्ष्मीचा दिवा श्रावण सोमवारी लावाच. 2 वाती, तिळाचं तेल आणि अफाट बरकत. मित्रांनो, तुमच्या आयुष्यात पैसे, शांती आणि समृद्धी यांचा प्रवाह कसा कायमचा सुरू ठेवायचा हे जाणून घेण्यासाठी आजचा उपाय आहे सातवा. तुमच्यासाठी अगदी सोनेरी संधी आहे. श्रावण मासातील सोमवार या खास दिवशी जर तुम्ही हा उपाय केला तर नक्कीच तुम्हाला पैसे येण्याचा मार्ग मोकळा होईल. घरात नकारात्मकता नष्ट होईल आणि मनाला शांती मिळेल. ही सिरीज श्रावण विशेष 30 दिवस 30 दिव्य उपाय मधला भाग सातवा आहे. दुसऱ्या सोमवारचा अत्यंत प्रभावी उपाय. या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा, कारण या उपायामागील गुपित तुम्हाला समृद्धीच्या नव्या मार्गावर नेईल. आयुष्यात पैशांची भरभराट कायम होत जाते. सोमवारी सकाळी किंवा शक्य नसल्यास संध्याकाळी बेलाच्या झाडाखाली जाऊन तिळाच्या तेलाचा 2 वातींचा दिवा लावा. तिळाच्या तेलाचा दिवा लावताना त्यात एक लवंगही टाका. आता तिळाच्या तेलाचा दिवा लावण्यामागील रहस्य काय? तीळ हे पूर्वजांचे आशीर्वाद आणि आरोग्य रक्षण करतात. तिळाचे तेल वास्तू व आत्मशुद्धी करतात. उजेड म्हणजे चैतन्य, ज्योती म्हणजे लक्ष्मीची स्थापना. हे 3 घटक एकत्र येताच तुम्ही एक गुप्त ऊर्जास्रोत जागृत करता, जो तुमच्या जीवनाला प्रगतीकडे घेऊन जातो. का आणि कसे करावे हा उपाय? तिळाचे तेल शक्तिशाली नकारात्मक ऊर्जा नष्ट करणारे. तिळाचे तेल पारंपरिकदृष्ट्या नकारात्मक ऊर्जा, वाईट प्रभाव आणि कष्ट दूर करण्यासाठी वापरले जाते. ज्यावेळी आपण बेलाच्या झाडाखाली तिळाच्या तेलाचा दिवा लावतो तेव्हा घरातील नकारात्मकता कमी होते, नकारात्मक ऊर्जेचा मार्ग बंद होतो. नंबर 2, पैशांची आवक वाढते. आर्थिक समृद्धीसाठी बेलाचे झाड हे धन समृद्धीचे प्रतीक मानले जाते. त्या झाडाखाली दिवा लावल्यानं पैशांच्या मार्गावर अडथळे निघून जातात. घरात आर्थिक भरभराट होण्याचा मार्ग मोकळा होतो. हा उपाय करताना लक्षात ठेवा, दिवा बेलाच्या झाडाखाली सकाळी लावा. दिवा जळत राहावा, शक्यतो दिवसभर. फुंकर मारून हा दिवा विझवू नका. नैसर्गिकपणे दिवा जळू द्या आणि मन शांत आणि सकारात्मक ठेवूनच हा उपाय करा. कुठल्याही नकारात्मक विचारांना मनात येऊ देऊ नका आणि बघा आयुष्यात चांगले दिवस कसे येतात ते.
या उपायामुळे काय फायदे होतात? घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते, आरोग्य सुधारते, आजारपण कमी होते, तसेच आर्थिक अडथळे दूर होतात, पैशांचा प्रवाह वाढतो, घरातील लोकांचा मनशांती मिळते, लक्ष्मीची कृपा स्थिर होते, दरिद्रीपणा दूर होतो. तसेच या सोमवारी तिळाची शिवामूठ कशी व्हायची? शिवामूठ म्हणजे काय? तिळाची शिवामूठ म्हणजे काळ्या तिळांचा, काळे तीळ, कृष्ण तीळ यांचा वापर करून भोलेनाथावर विशेष प्रकारे अर्पण केलेली एक शिवमूठ, जी एक प्रकारचा धार्मिक उपाय, प्रार्थना आणि समर्पण यांचे प्रतीक आहे. यामुळे पापक्षालन, ग्रहदोष शमन, नकारात्मकता दूर होते व महादेवाची विशेष कृपा मिळते. दुसऱ्या श्रावण सोमवारसाठी सकाळी लवकर ब्रह्ममुहूर्त किंवा सूर्योदयाच्या आधी, थोडक्यात सकाळी 5 ते 8 या दरम्यान स्नान करून स्वच्छ सात्विक वस्त्र परिधान करा. शक्य असल्यास उपवास ठेवा किंवा फलाहार घ्या. काळे तीळ, पांढरं कापड, पिंड, बेलपत्र, पाणी, दूध, गंगाजल, पुष्प, धूप, दीप, पंचामृत व लोटा तयार ठेवा. तिळाची शिवामूठ तयार करणे. एक छोटा शुभ्र कपडा पांढऱ्या हळदी लावलेल्या कपड्यावर घ्या. त्यावर एक मूठ काळे तीळ सुमारे 50 ते 100 ग्रॅम घाला. त्यात 1-2 तुळशीची पाने व एखादं बेलपत्र ठेवा. शक्य असल्यास थोडं गंगाजल त्या तिळांवर शिंपडा. हे सर्व एकत्र करून शिवामूठ तयार करा. म्हणजे आपल्या हातात मुठ्ठीभर तीळ घेऊन त्यात ती पवित्रता भरावी अशी ही भावना मनात ठेवा. आणि शिवाला शिवामूठ अर्पण कशी करावी? तर जवळच्या शिवमंदिरात जा किंवा घरातील शिवलिंगासमोर या ओम नमः शिवाय किंवा महामृत्युंजय मंत्राचा जप करत ती काळ्या तिळांची मुठ्ठी शिवलिंगावर अर्पण करा. तीळ अर्पण करताना मनात ही प्रार्थना करा, हे भोलेनाथ, या काळ्या तिळांमधून माझ्या सर्व पापांचा क्षय होवो, दोषांचे शमन होवो आणि तुमची कृपा माझ्यावर सदैव राहो. त्यानंतर बेलपत्र, जलाभिषेक, दुधाभिषेक, पंचामृत अभिषेक इत्यादी करून नेहमीप्रमाणे पूजा करा. तसेच हे करताना जप आणि प्रार्थना. तिळाची शिवामूठ अर्पण केल्यानंतर खालील मंत्राचा जप करा. ओम नमः शिवाय 108 वेळा हा मंत्र जपा. तसेच ओम त्र्यंबकम यजामहे हा महामृत्युंजय मंत्र 11 किंवा 21 वेळा जपा.
याचे फायदे काय होतात तर पितृदोष, ग्रहदोष आणि कर्मबाधा दूर होते, नकारात्मक ऊर्जा दूर जाते, शरीर आणि मन शांत व सात्विक बनते. तसेच कर्जमुक्ती, आजारातून मुक्ती आणि मानसिक समाधान मिळते. महादेवाची विशेष कृपा वर्षभर लाभते. ही शिवामूठ फक्त श्रावणातील सोमवारीच केली जाते. दुसऱ्या सोमवारी केलेली ही शिवामूठ विशेष प्रभावशाली मानली जाते, कारण ती मध्य सोमवार असतो, ज्यात मानसिक आध्यात्मिक ऊर्जा सर्वात जास्त प्रबळ असते. स्त्रियांनी ही पूजा करू शकतात फक्त, पण मासिक पाळीमध्ये अशी पूजा करू नये. ही माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.